पूर्णगड नंबर एक, तालुका जिल्हा रत्नागिरी.
Respect आहे.
आपल्या शाळेमध्ये आज एक वेगळाच असा आगळावेगळा उपक्रम आपण राबवत आहोत. आज या शाळेमध्ये शाळा व्यवस्थापन समिती उपस्थित आहे, पालक उपस्थित आहेत, सर्व शिक्षक विद्यार्थी यांच्या माध्यमातून आपल्या शाळेचा एकशे विसावा वर्धापन दिन उपक्रम आपण या ठिकाणी साजरा करतो आहोत. आणि या एकशे विसावा वर्धापन दिमा दिनाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी शाळेचा वाढदिवस, जसं आपण आपला वाढदिवस साजरा करतो तसा शाळेचा वाढदिवस साजरा करण्यासाठी केक आणलेला आहे. आणि केक कापून शाळेने एकशे वीस वर्षाची जी परंपरा राबवलेली आहे, वेगवेगळे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले आहेत, अशी एकशे वीस वर्षांची पताका वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लावलेले आहेत. काही खेळाडू झालेले आहेत, काही चांगल्या हुद्द्यावर नोकरी करत आहेत, सर्वसामान्य जीवन जगणारे सुद्धा लोक आहेत. तर अशा प्रकारे ज्या शाळेने शिक्षण दिलं, मोफत शिक्षण मिळालं, अशी एकशे वीस वर्षाची आपली ही जिल्हा परिषद शाळा, इवलेसे रोप लावियले दा द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. म्हणजे एकशे वीस वर्षापूर्वी ज्या कोणी महात्म्यांनी, ज्या कोणी संस्थापकांनी किंवा ज्या कोणी अधिकारी कर्मचारी या सगळ्यांनी जो काही स्थापन केली, जो मूळ उद्देश शिक्षणाचा, शिक्षणाच्या सर्वांना शिक्षण मिळालं पाहिजे हा उद्देश सफल झाला, ती आपली जिल्हा परिषद शाळा. आणि अशा शाळेचा आपण एकशे विसावा वाढदिवस साजरा करतो आहोत, ही आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की मुख्याध्यापक ताई शेटे मॅडम यांच्या शुभ हस्ते आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण केक कापून या वाढदिवसाचं, या वर्धापन दिनाचं औचित्य साधून आपण एक आणखीन व्यवस्थापन समिती, सर्वांच्या पालक या सर्वांच्या सहकार्याने एक उपक्रम घेणार आहोत की एकशे वीस वर्षापूर्वीचे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी या शाळेमध्ये येऊन शिकून गेलेले आहेत, त्यांच्याकडनं काही शक्य असेल ते फुल ना फुलाची पाकळी, छोटीशी भेट शाळेसाठी त्यांनी आम्हाला द्यावी असा आम्ही संकल्प करतो आहोत. आणि शाळेच्या शाळेसाठी एक आठवण त्यांची या ठिकाणी राहील. बरेचसे माजी विद्यार्थी आपल्या शाळेमध्ये येतात, त्यांचं आम्ही शाळेमध्ये स्वागत करतो, ते खुश होतात आणि आपल्या आठवणी घेऊन जातात. त्यावेळेला शाळेचं बदललेलं रूप हे सुद्धा त्यांचं विशेष हे असतं. आम्ही या खोलीत राहत होतो, या खोलीत अशा पद्धतीने वागत होतो असं त्यांचं सांगणं असतं आणि ते अनुभव ऐकताना आम्हाला सुद्धा खूप आनंद वाटतो. तर मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की या वर्धापन दिनानिमित्त आपण केक कापायला सुरुवात करू. हां, happy birthday, happy birthday dear happy birthday.
हा म्हणा, बार बार आवाज. Happy birthday dear school, happy birthday dear school. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए. शाळेला एकशे विसाव्या वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. यशवंत व्हा, कीर्तिवंत व्हा. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हे टाळ्या वाजवा सगळ्यांनी.